नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर अ, बरेचशा कमेंट्स असतात माझ्या लग्नावरती. तर अ, लग्न हा विषय खूप मोठा अ, असा ठरलेला आहे फॅमिलीमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये आणि विशेष म्हणजे आपल्या फॅन्स लोकांमध्ये सुद्धा. तर माझ्या लग्नाबद्दल कोणाचं काय मत आहे हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पर्सनली माझं मत तर तुम्ही ऑलरेडी एका अ, व्हिडिओमध्ये ऐकलेलं असेल किंवा पाहिलेलं असेल की मी काय बोलली आहे. पण अ, मी जिथं आली आहे टेंभुर्णीमध्ये औदुंबर दादा आणि अ, प्रगतीताई यांच्याकडे, तर यांचंही माझ्या लग्नाबद्दल खूप मोठं मत आहे आणि ते काय मत आहे ते तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐका. आता तुम्हाला दाखवते की यांचे काय मत आहेत. अ, तर भाऊंकडेच मी आता कॅमेरा देते, अ, भाऊच बोलतील. धरा भाऊ, काय तुमचं मत काय आहे ना पब्लिकला सांगून टाका आपलं.
तर अ, संध्याताईचं लग्नाबद्दल माझं अ, वैयक्तिक मत असं आहे. विषय कसा झाला, एवढं लांब लग्न लांबलं नसतं ताईचं, पण प्रॉब्लेम काय झाला की ताईंना ह्या क्षेत्रात करिअर करायचं आहे. मग ह्या क्षेत्रात करिअर करण्यासाठी सपोर्टर महत्त्वाचा आहे. आपला मिळणारा साथीदार कसा पाहिजे, कलाकारच पाहिजे. तर मग अ, त्यातून वडिलांचं पण एक्सपायर झाल्यामुळं परत आता अजून तर लांबण लागलेलीच. आणि त्यातली त्यात आता ताईच्या डोक्यात प्रश्न की आता आपल्याला असा मुलगा मिळेल का, कलाकार मिळेल का, असा प्रश्न चालू आहे.
मिळेल.
आम्ही तर आता वैयक्तिक म्हणजे माझं सांगण्याचं बा असं आहे, मी सध्या मुलगा बघतोय ताईला, ती बी कुठं आमच्या टेंभुर्णी शहरात.
आणि ते का बघताय ना ह्याचं रिझन सगळ्यात आधी सांगा.
आता मला मला स्वार्थी म्हणायचं नाही, मला स्वार्थी म्हणायचं नाही. जसं अं, माझा स्वार्थ आहे तसा तुमच्या करिअरमध्ये सुद्धा माझा स्वार्थ आहे. असं म्हणू नका की मी माझं स्वार्थ भाग हे करतोय.
अं, नाही नाही, तुम्ही त्याचं रिझन द्या, त्याच्यानंतर ना मी सांगते की काय विषय काय आहे नेमका.
तर अं, संध्याताईला टेंभुर्णी शहरातला मुलगा बघण्याचे प्रयत्न चालू आहेत माझे. मी बघतोय आम्ही की इथं जर ताई आल्या, इथं लग्न झालं तर आपलं टीम मोठी होऊ शकते, टीमवर्क मोठं होऊ शकतं, त्यांचं यूट्यूब चॅनल चालल, आपलं बी चालल, त्यांना बी चार पैसे, आपल्याला चार पैसे.
आजूबाजूला आमच्या असं कोण
ऍक्च्युली विषय काय आहे माहितीये का, की आता बऱ्याच वर्ष झालं मी या करिअरमध्ये काम करते आणि भाऊ सुद्धा आहेत भरपूर वर्षापासून, ते पण मेहनत घेतात ते. बट मी जिथं राहते तर एकही सपोर्टिंग टीम मला नाहीये.
नाही.
आणि भाऊंचं पण असं झालंय की टेंभुर्णीमध्ये असून अं, कलाकार भेटतात ते, बट काही कारणास्तव अं, पूर्ण टीम होत नाहीये त्यांची.
हम्म.
आणि मी जसं की एवढ्या लांबून येऊन जाऊन करतेय, बट अंतर खूप जास्त असल्यामुळं भाऊंचं आणि ताईचं असं मत होतं की आमच्याच इथला नवरा जर ह्यांना करून दिला तर ताई आपल्या इकडेच राहतील आणि मग तुमच्याही चॅनलवर काम करू आणि आपल्याही चॅनलवर काम करू.
हम्म.
तर हे मत मुळे अं, त्यांचं असं मत होतं की टेंभुर्णीतला मुलगा माझ्यासाठी असावा.
हा, ते
टेंभुर्णीतला म्हणजे टेंभुर्णीत नाही, आजूबाजूच्या गावात कुठेही.
टेंभुर्णीपासून किती बी अंतरावर असू द्या, आपण तेच चालू आहे, सर्चिंग चालू आहे ताईला.
हम्म.
हा, माझ्या लग्नाचं काय म्हणतात, युट्यूबवरती डायरेक्ट यांनी अं, हे मांडल्यासारखं झालंय.
काय होतंय त्याला? मी काय म्हणतो, डॉक्टरला डॉक्टरी नाही भेटली, डॉक्टर नाराज होतो. अशी क्वचित असं आहे की जिथं डॉक्टरला त्याच्या ऑर्डर म्हणजे हाऊसवाईफ मिळते. पण प्रत्येक जण तुम्ही आता जोड्या बघा, डॉक्टरला डॉक्टरीन, मास्तरला मास्तरीन, मग कलाकाराला बी कलाकारीन पाहिजे ना. तसाच विषय नाही पण आपला. मित्रांनो, ताईला एवढी स्थळ आली पण ताई मात्र नाकारतात का तर मला कलाकार पाहिजे.
हम्म.
म्हणजे भलेही त्याला सपोर्ट करता नाही आला, मी शिकवतेल बरं, तरी पण नाही जाऊ द्या, त्याला बी नाही जमून द्या, पण त्यांनी त्याला परवानगी दिली पाहिजे ना.
मी शिकवण म्हणतात, हाणून मारून मी शिकवण.
नाही नाही, माझं मत काय राहतं बाबा, आजकाल काय होतं की मुलांना ना स्वतः काम करायला आवडतं सोशल मीडियावरती, काही मुलांना, किंवा स्वतः करतही नाही बरेचसे, बट मुलींनी काम केलं तर मग थोडंसं ऑकवर्ड फील होणार की यार नको, आपल्या बायकोने हे काम करायला नको, असं तसं असे बरेचसे विषय असतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी ते पाहिलेले पण अनुभवले पण आहेत.
हम्म.
त्यामुळं ही मानसिकता बदलली पाहिजे ना. आपण सोशल मीडियाचा वापर करू, हा बाबा एखाद्या मुलीने वायफट वापर केला तर तुम्ही तिच्यावरती बंधनं टाका, पण तसं नाहीये, आम्ही चांगला वापर करूनही बंधन आहेत.
हम्म.
<laughs>
काय नाही, ओनली कॉमेडीच असते आपले, एकदम व्यवस्थित असतात व्हिडिओ, तसं काही नाहीये.
हम्म.
पण कसं आहे, तसं भेटला बी पाहिजे मुलगा, आहे की नाही ताई?
नाही भेटणार की.
भेटणार. आणि
मला मला असं वाटतं मी संन्यासच घ्यावा.
नाही नाही संन्यास नाही.
नको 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 नको.
अहो देवानी जोडा वरून बनवलाय, तुमच्यासाठी बी कुणीतरी असल. हा नाही का मम्मी, असल का नाही?
हे बघ
बघितलाय का? ए खलास, उद्या जायचं का? बैठक टाकायची का मग?
झालं आता,
फोन ताई, आता दोन दिवस जायचं की पुढं टाकला आपण पोरगाच बघायला जाऊया.
चला माझा
आणि मजा करत नाही मित्रांनो, हा व्हिडिओ सिरियस आहे. आम्ही सध्या सर्चिंग मध्ये आहे.
अरे वा,
इंजिनियर आहे का? कुठं आहे पण ती? आपल्या गावाकड. म्हणजे आता आपल्याला जवळच राहायला जावं लागेल,
जवळच नाही, टेंभुर्णीत राहायचं.
त्याला टेंभुर्णीत आणावं लागेल मग.
ती गाव
अगं हा मग कुठं राहतोय? अगं मग पुण्याला राहायला जावं लागेल मग. अगं आपला मुद्दा काय माहितीये का? आपला मुद्दा असा आहे की अं, इथं टेंभुर्णी किंवा टेंभुर्णीच्या आसपास जर नवरदेव बघितला की मग आपल्याला सपोर्ट वाढत नाही का व्हिडिओला?
त्याला लागेल पाहिजे.
तू हितला बघितला त्याला सांग पटत आम्हाला नाही करायचं म्हणावं, त्याला सांगून टाक. आ
आता माझ्या लग्नाचा विषय खूप खूप जास्त रंगलाय, कारण की भाऊ माझ्यासाठी मुलगा बघतात आहे, ताई माझ्यासाठी मुलगा बघतात आहे.
हा.
आणि
पण मुलगा असा बघायचा आहे की ऍक्टर.
नाही नाही म्हणजे फॅन्स लोकांचे जे प्रश्न राहतात ना त्यांना हे चांगलं उत्तर भेटलंय.
हम्म.
हे मला म्हणायचंय की हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी की जे माझ्या लग्नाबद्दल खूप चर्चा करायचे, सो त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे.
हा व्हिडिओ त्यांच्यासाठी.
ताईची आट बाकी काय नाहीये, फक्त त्यांना ह्या क्षेत्रामध्ये सपोर्ट केला पाहिजे आणि ऍक्टर त्यांना साथ दिली पाहिजे की बाबा तू ह्यात कर.
हा हा
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जरी बाबा त्याला येत नसलं आम्ही हाय ती कमीत कमी आम्ही पाच सहा जण आहेत त्याला ट्रेन करायला.
पाच सहा जणांची गरज नाही, ते एकटेच बास आहेत.
पण <laughs> ते काय होतंय माहितीये का, आता मला असं वाटतं की आता कोणी मला विचारणार नाहीये की लग्न का करत नाहीये म्हणून.
हा ताई एकट्याच बास आहेत. हम्म.
आता अशी कमेंट येणार नाही याची मी अपेक्षा ठेवते.
हा
त्याचं रिझन तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की माझं काय मत आहे माझ्या लग्नाबद्दलचं आणि माझ्या फॅमिलीचं सुद्धा.
<laughs> तर बघूया लवकर लवकर नवरदेव.
आणि लवकरच त्यांना ह्यांच्या घरी आपल्याला घेऊन.
आणि एवढी मज्जा येणार आहे लग्नात, एवढा धुमाकूळ आमचा तर लय. आणि खरं व्हिडिओ मध्ये लाईव्ह कॉमेडी होणार आहे. काय होत आहे असं आपल्याला स्क्रिप्ट लिहायची गरजच नाही परत.
मग काय, नवरदेवाला म्हणतात थोड्या वेळ उठा, आम्हाला थोडीशी सीन घेऊ द्या.
<laughs>
<laughs> ते अहो ताई तसं म्हणल्यावर शिन घ्यायचं म्हणल्यावर लग्न लागायचं दोन दिवसांनी.
आणि सीन घेऊ दे
मग काय,
न- वराडी अं, तिथं जेवून जाते नी माघारी.
जीवन जीवन वाईट.
खरं तर ना माझ्या लग्नाचं स्वप्न खूप लोक बघतात. माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या मामी वगैरे बरेचसे जण आहेत, माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये आहे. तर ते मला म्हणतात तू लग्न कधी करणार आहेस? तर मी त्यांना एकच उत्तर द्यायचे की लग्न करणार आहे आणि माझ्या लग्नाच्या वेळेसला तुम्ही काठीवरती येणार आहेत, एखाद्याला दात नसणार आहे.
हा काठीवर न- नाही तसा विषय नाही. अं, लवकर देवाला पण काळजी आहे आणि देव चांगल्याचं चांगलंच करतो.
हम्म.
अ, नाही नाही, लग्न करणं हे अवघड नाहीये आणि म्हणजे माझ्यासाठी पण नाहीये.
आपण कधी कोणाचं वाईटच केलं नाही तर देव का आपलं वाईट करणार आहे?
मी सोशल मीडियावरती भरपूर
लग्न करणे अवघड नाहीये, पण पाहिजे तसा साथीदार मिळणं अवघड आहे.
हो, आणि म्हणूनच मी वेळ घेतला आहे माझ्या लाईफसाठी.
हा.
त्याचा अर्थ असा नाही की बाबा तुम्ही लग्न का करत नाहीये, काही प्रॉब्लेम्स आहेत का, ह्या गोष्टी नाहीत.
हम्म.
तुमचे जे प्रश्न आहेत ना त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे.
हम्म. हा व्हिडिओ बनवलेला आहे.
हा, की बाबा प्रॉब्लेम्स काहीच नाहीयेत, पण आयुष्यभर एखाद्या व्यक्तीसोबत आपल्याला संसार करायचा आहे तर त्याने समजूतदार असणं गरजेचं आहे.
आणि
हम्म.
निर्णय एकदा चुकला <laughs> हा
आमचं मन ओळखलं पाहिजे मेन गोष्ट.
हा
हा, नाहीतर आम्ही त्यांचं मन ओळखायचं आणि त्यांनी आमचं मन ओळखायचं नाही.
हा, तर तुमचा गैरसमज दूर करण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही केला.
ताईला बाहेर काढा,
<laughs>
हा का, म्हणजे मला असं मला वाटतंय की व्हिडिओच्या थ्रू तुमची भांडणं लागतात का काय?
स्क्रीन मधनं बाहेर काढा, हिला हिला बाहेर काढा. काय संबंध आहे? व्हिडिओ कशासाठी चालू आहे? तुमच्या लग्नाचा विषय चालू आहे.
मग त्यांचं मन ओळखलं पाहिजे ना त्या पोरांनी.
तुझा काय संबंध आहे माझा? तू वाच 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 करायचा
होतोच करायचं म्हणजे त्यांची साईड मी घेऊन बोलते, मग तुम्हाला राग येतोय ना. एका माळीचे मणी असतात पुरुष सगळे.
म्हणजे तुला काय म्हणायचंय?
म्हणजे नाही म्हणजे काय म्हणायचं,
नाही तुम्ही बाया चांगल्यात का?
पॅकअप पॅकअप
आम्ही चांगलंच आहे.
दात काढ नको.
<laughs> भांडण.
पॅकअपचा काय संबंध आहे? हिचा मधात बोलायची काय गरज आहे?
मला असं वाटतंय
समान म्हणजे तुम्ही घेता का कधी बायकांची मन ओळखून? नाही. मग मी त्यांचं सांगितलं, सगळं घेता येतं.
तुला लय तू घेते का नवऱ्याचं मन ओळखून? लय शहाणी आहेस तू. हा माहित आहे.
ह्याच ह्याच गोष्टीमुळे मी लग्न करत नाही. आता मला लग्नच नाही करायचं, मुरत तिकडं.
<laughs>
मला लग्नच नाही करायचं ना, अजिबात मुलगा बिलगा बघायचं नाही. एवढा वैताग डोक्याला मी सहन करू शकत नाही.
तुम्हाला लवकरच तुमच्या घरी ढकलून द्यायचं नको आम्ही.
तू जा, तू जा बाहेर, आमचा आम्ही व्हिडिओ बनवतो. तू निघित ना बाहेर, निघ स्क्रीन मधून बाहेर जातो, जा कामाचा
करता तुम्ही? अजिबात नाही.
बघितलं का, बघितलं का मित्रांनो?
जेव्हा स्वयंपाक स्वयंपाक करायचा बघ.
आता.
झालाय स्वयंपाक, आता आम्ही जेवण करणार आहे.
तू निघ ना पहिले.
अजिबात निघणार नाही. का निघायचं?
मी कॅमेरा बंद करतो ताई, बाद झाला व्हिडिओ.